आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर जिल्हा दूध संघाची पंढरपूर येथील जागा विक्रीस प्रतिसाद मिळतोय. त्या जागेतून जवळपास 22 कोटी 65 लाख रुपये मिळणार आहेत. त्यातून दूध उत्पादक संस्थांची बिले, कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यात येईल, असं आश्वासन संघाचे व्हाईस चेअरमन दीपक माळी यांनी दिलंय. सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघाची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबुराव अण्णा पाटील सभागृहात मंगळवारी पार पडली. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. याप्रसंगी राजेंद्र सिंह भोसले, मारुती लवटे, ॲडव्होकेट कळे, शिवाजी पाटील, शंभू भोसले उपस्थित होते. माळी म्हणाले, दूध उत्पादक संघाची 2 कोटीवर थकबाकी तसेच वाहन, पेट्रोल, कर्मचाऱ्यांचं वेतन अशी बरीच रक्कम थकीत आहे. पंढरपूर येथील संस्थेच्या जागेची विक्री झाल्यानंतर लगेच सर्वांची देणी देण्यात येतील. तोट्यातील दूध संघ वाचवण्यासाठी शासनाकडून प्रयत्न व्हावेत अशी आमची मागणी आहे. संघाची सभा 1 वाजता सुरू झाली. अध्यक्ष दीपक माळी यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर समारोप करण्यास सभासदांकडून विरोध होत असताना अवताडे यांनी आभार मानून टाकले. अवघ्या 30 मिनिटात सभा उरकली. पत्रिकेवरील अनेक विषयांना सभासदांनी विरोध दर्शवला, मात्र संचालक मंडळानं सर्व विषय 14 एकमतानं मंजूर केल्याचं जाहीर केले. यावरून वाद सुरू झाला. खाजगी दूध डेअरीमुळे सोलापूर दूध सहकारी संघ अडचणीत आला. त्यामुळे सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील यांनी व NDDB यांनी जिल्हा दूध संघाला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी 50 कोटींची आर्थिक मदत करावी अशी मागणी माजी संचालक शिवाजीराव पाटील चांदेकर यांनी केली आहे. तसा ठराव सभेत मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.